बापरे, कसली एवढी लिस्ट सुरू आहे शॉपिंगची?
शॉपिंगची?
हा?
अजिबात नाही.
मग?
ही लिस्ट आहे पुरस्कारांची.
पुरस्कार? कसले पुरस्कार?
अगं, आपले आवडते आमदार आहेत ना Kishor Jorgewar, त्यांच्या संकल्पनेतनं एक भन्नाट महोत्सव होणार आहे.
हा. हा. काय?
तो म्हणजे पारंपरिक खेळांचा, आणि तो सुद्धा महिलांसाठी. आणि विविध खेळ आहेत, 17 खेळ आणि सुंदर बक्षीस आहेत. म्हणजे मिक्सर आहे, कुकर आहे, पाण्याची कॅन आहे, इतके बक्षीस आहेत ना, प्रोत्साहनपर पण सुद्धा बक्षीस आहे.
हो, अगं पण कुठे, कधी?
ते आहे दिनांक 25 तारखेला आझाद बगीचात दुपारी 2 वाजता.
हा.
आणि त्याचं नाव काय माहितीये बरं का?
हा.
आठवणींच्या गावात.
हे वा, मी पण येणार ना त्या आठवणींच्या गावात. आणि मी पण ना आता लिस्ट बनवते आणि मिक्सर मीच मिळवणार.
चल चल चल. ए, कुकर मी मिळवणार.
हा. कुकर पण मिळवणार आणि मिक्सर पण मिळवणार. मला पण हवाय.
ए बाई, मिक्सर मीच मिळवणार आणि कुकर मीच मिळवणार आहे.
बघू बघू बघू, आता आपण स्पर्धेतच बघू.
हा, बघू बघू बघू, आता स्पर्धेतच बघू.
मग काय,
पारंपरिक खेळ आठवणींच्या गावात.
गावात.